हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर रोज तुम्ही माझे Reels पाहतच असता. तर आज मी Reels पाहताना जो काही Natural मेकअप करते कधी कधी आणि कधी कधी पूर्ण आपला बेसिक मेकअप करते. तर आज मी तुमच्यासोबत एक Natural मेकअप शेअर करणार आहे, जे की आपण इथेच कुठेतरी बाजारात जाताना, बाहेर जाताना आपण नेहमीच्या आपल्या डेली रुटीनमध्ये करत असतो. तर चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी माझा फेस फेसवॉशने धुवून घेतलेला आहे. आता माझ्या चेहऱ्यावर कोणताही मेकअप नाही आहे. तर सर्वप्रथम मी इथे लिप बाम लावून घेते ओठांना. हा नेवियाचा लिप बाम आहे. याने आपले ओठ चांगले मॉइश्चराईज राहतात आणि आता थंडी पण आहे. मी इथे लिप बाम लावून घेतलेला आहे. तर चला आता सर्वप्रथम माझ्या चेहऱ्याला मी मॉइश्चरायझर लावते. तर इथे माझ्याकडे हा डॉक्टरने रिकमेंड केलेला हा मॉइश्चरायझर आहे. तर सध्या मी हाच मॉइश्चरायझर यूज करते. तुमच्याकडे जो पण मॉइश्चरायझर असेल तो तुम्ही लावू शकता. फक्त मॉइश्चरायझर लावणं गरजेचं आहे. सर्व फेसला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. नेकला पण लावायचं आहे आपल्याला, कारण आपण नेकला पण मेकअप करणार आहोत. नाहीतर काय होईल, फेस वेगळा आणि नेक वेगळा, असं वेगळा वेगळा कलर दिसेल. मेकअप चेहरा गोरा दिसेल आणि मान काळी दिसेल. तर इथे मी सर्वीकडे व्यवस्थित मॉइश्चरायझर लावून घेतलेलं आहे. आता हे स्किनमध्ये छान आतमध्ये मुरल्यानंतर मी नेक्स्ट लावते आहे प्रायमर. हा माझ्याकडे मॅर्सचा प्रायमर आहे, हा लावते मी. प्रायमर यासाठी लावतात की आपले जे ओपन छिद्र असतात ते बंद होतात. आपण जो काही मेकअप करतो तो आपल्या पोर्समध्ये जात नाही. आणि मेकअप सुद्धा आपला मस्त असा स्मूथ दिसतो.
तर इथे मी प्रायमरसुद्धा लावून घेतलेला आहे. आता नेक्स्ट मी लावणार आहे, माझ्याकडे ही फेअर अँड लवली आहे आणि इथे दुसरीकडे आहे फाउंडेशन, फिटमीचं फाउंडेशन आहे. माझ्या स्किन टोनशी मिळतं जुळतं फाउंडेशन आहे हे, 230चं आहे. तर आता मी हे दोन्ही मिक्स करून लावणार आहे. त्या अगोदर आपलं हे जे प्रायमर आहे ते थोडंसं ड्राय होऊ दे, व्यवस्थित स्किनमध्ये मुरेल, त्यानंतर मग मी हे लावणार आहे स्किनला. तर इथे मी थोडंसं फेअर अँड लवली घेते, थोडंसंच घेतलं आहे अगोदर, दाखवते तुम्हाला. अगोदर आपण फेसला लावून घेऊया, नंतर नेकला लावूया. आणि हे फिटमीचं माझं फाउंडेशन, हे आता मी मिक्स करते दोन्ही. आणि आता मी लावते. नेकला सुद्धा लावूया. डोळ्यांच्या खाली, लिप्सच्या अवतीभोवती जिथे थोडासा डार्कनेस असतो ना, मोस्टली आपल्या डोळ्यांच्या खाली असतो, इथे लिप्सच्या अवतीभोवती असतो, तिथे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर आता मी या बाजूला बसले कारण की तिथून स्पष्ट दिसत नव्हतं. हे बघा, पाहू शकता.
वाटतंय ना एकदम नॅचरल, म्हणजे असं वाटतच नाहीये की काही मेकअप केलाय आणि शिवाय स्किन पण ग्लो दिसते. तर आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कॉम्पॅक्ट लावू शकता. कोणाकोणाला नाही आवडत, कोणी कोणी नाही लावत, तर मी हलकंसं कॉम्पॅक्ट लावणार आहे. इथे माझ्याकडे फिटमीचंच कॉम्पॅक्ट आहे. एक सेकंड, फिटमीचंच कॉम्पॅक्ट लावते मी. टॅप टॅप करायचं, असं करायचं नाही आहे, त्याने काय होतं पॅचेस येतात. हलकं हलकं सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे. नेकला पण लावते. जिथे जिथे आपल्याला मेकअप पूर्ण सर्व जागी, कानाला, मानेला, सर्वीकडे लावून घ्यायचं आहे. बघा माझ्या अगोदरच्या स्किनमध्ये आणि आताच्या स्किनमध्ये किती फरक दिसतोय, हो की नाही? तर माझं कॉम्पॅक्ट लावून झालेलं आहे. आता मी काजळ लावणार आहे. मला मेकअपमध्ये सर्वात जास्त काही आवडत असेल तर ते म्हणजे काजळ. मी आयलायनर जास्त नाही लावत शक्यतो, पण मी काजळ लावतेच. इथे मी मोबाईलमध्ये बघूनच करते आहे. हे बघा, आता मी काजळ लावलेलं आहे.
आता मी इथे लिपस्टिक लावते, पिंक कलरचीच लिपस्टिक लावते मी. माझा फेवरेट कलर आहे. मी शक्यतो मोस्टली जास्त पिंकच कलर वापरत असते. तर अगोदर मी लिप ग्लॉस लावला होता, त्यावरती आता लिपस्टिक लावल्यानंतर इतकी सहज ती लावली जाते ना, अजिबात ड्रायनेस वगैरे काही वाटत नाही आहे ओठांना, ते क्रॅकी क्रॅकी असं दिसत नाही आहे काहीच. बघा, म्हणून कधीही लिपस्टिक लावण्या अगोदर लिप ग्लॉस वगैरे लावलात ना, इतकी छान लिपस्टिक लावली जाते ना, मस्त झालेलं आहे. मी आता इथे आयब्रो फिल नाही करत आहे, जसे माझे आहेत आता जे नॅचरली जे आयब्रो आहेत तसेच ठेवते मी. आता मी इथे इयरिंग्स घालते. इयरिंग्स घातलेले आहेत. आणि इथे मी आता बिंदी लावते, माझी फेवरेट डायमंड बिंदी. मोस्टली मी जेव्हा साडी वेअर करते किंवा Reels शूट करत असते ना, तेव्हा मी जास्त करून हीच बिंदी वापरत असते. तर माझा नॅचरल लुक एकदम रेडी आहे, नॅचरल मेकअप लुक रेडी आहे. पाहू शकता माझा इथे नॅचरल मेकअप लुक कंप्लीट आहे. फार काही न वापरता, फार काही न यूज करताही बघा स्किन फ्रेश दिसते एकदम. बस इतकंच मला रोजच्या आपल्या डेली रुटीनमध्ये मला हे इतकंच करायला आवडतं. कधी कधी तर मी फाउंडेशनसुद्धा वापरत नाही, फक्त आपलं पॉन्ड्स क्रीम किंवा फेअर अँड लवली या दोघींपैकी एक क्रीम वापरत असते, ते पण फार नाही, अगदी थोड्या क्वांटिटीमध्ये. तर कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा हा नॅचरल मेकअप लुक, मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आता मी इथे केस मोकळे सोडलेले आहेत. आता हे तुम्हाला ते क्लिप लावून दाखवते की तुम्हाला जास्त चांगलं समजेल. बघा, पाहू शकता. फक्त काजळ, लिपस्टिक, मॉइश्चरायझर आणि क्रीम लावून मी वाटतोय ना एक ग्लो फेसवर.
तर कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला जर आवडणार असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की मी साडीचं कलेक्शन, माझं ब्लाऊजचं कलेक्शन किंवा अजून काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहायला जर तुम्हाला आवडणार असतील तर मी कुकिंगच्या व्हिडिओजसोबतच असे व्हिडिओही अधूनमधून शेअर करत जाईन तुमच्यासोबत. तर चला भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कदाचित जर ह्या व्हिडिओला थोडाफार चांगला जरी रिस्पॉन्स मिळाला तर मी पुढचा मेकअपचा व्हिडिओ तुमच्यासोबत माझा शेअर करीन, जे मी रील्स बनवताना मेकअप करते ॲक्च्युअलमध्ये. फार नाही, मला मेकअप नाही येत तितका, पण जो काही करते मेकअप तो मी तुमच्यासोबत शेअर करेन आणि त्यासोबतच हेअरस्टाईलसुद्धा शेअर करेन. तर चला तर मग भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी आपापली आणि माझे व्हिडिओ पाहत. Bye bye.